जी घटना छत्रपती शिवरायांचा थोडा स्मारक वाढले ती दुर्दैवी तर भावना दुखवल्या पण ह्या राजकारणी लोकांना याच्यामध्ये राजकारण चालवलं दोघांनी आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही छत्रपती शिवरायांचा वापर करून त्याच्यावरती राजकारण करा तुम्हाला खूप जागा आहेत दुसऱ्या जा राजकारण करण्यासाठी जो कोण दिवशी आहे ना तो कायमचा मध्ये पाहिजे एक तर कायद्यात दुरुस्ती झाली पाहिजे की कुठल्याही महापुरुषांचं असं बांधकाम करणार असो किंवा त्याच्यात संबंधित काही लोक असंही सुटलेच नाही पाहिजेत तरच थांबणार आहे कारण जर दर्जाहीन ही बांधकाम तुम्ही करणार असाल तर असे लोक रस्त्यावरती फिरायला ठेवलेच नाही पाहिजे आता आपणही प्रत्यक्ष तिथे जाऊन बघूया आपणही निघूनच बोलतोय काय होत कसं होत दादा आज महायुतीकडून आज सर्वत्र आंदोलन केलं जात आहे भाजपच्या वतीने आंदोलन केली जात आहेत आज सिंधुदुर्गात परमिशन नसताना देखील संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केली जातात नाही शेवटी ते राजकारण करणारच हे लोक छत्रपती शिवराज राजकारण करणार हे आणि शेवटी हे ज्यांचा विरोध घालणार थोडे दिवस बघा तुम्ही त्यांनी जर दोघांनी असे नाटक केले ना पुरे जनता राज्यात ज्यांचा विरोध मात्र सत्तेत असताना परवानगी नाही मिळत आहे आणि देखील आंदोलन करताय ते काम करा ना दोघ सापडून आणा ते कस काय पळून गेला कोणी कोणी करायला तातडीला लागतो तो पण शोधा त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात येईल तातडीनं उभा करण्यासाठी कारण जे तीन तीन वर्षात होत नाही असं म्हणणं आहे ते सहा सात महिन्यात कसं उभं राहतात नेमका करून घेणारा कोण आहे करणाऱ्याला जास्त घाई होती कॉन्ट्रॅक्टरला हे आपल्याला काय वाटतं राज्य सरकारने जबाबदारी झटकली आणि ती नौसेनेवर ढकलली आहे देशाच्या नौसेनेकडनं हा कुत्रा उभारण्यात आला होता असं म्हटलं जात आहे याकडे कसं नाही त्याच थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार जनतेसमोर येणार नेमकं काय झालंय काय घडलंय कोण कोण दिवशी आहेत काय होणार आहे परंतु दोघांना राजकारण चालू होतं दोघांना सुट्टी जंगला चल धन्यवाद थांबले असते त्याचं काय मी काय राजकारण थोडंसं आणि माझ्या ब्र नसतं मग मी सांगूनच येत असतो मी कधी गद्दारी करत नाही माझ्या जिंदगी मला काय म्हणजे काय मला प्रश्नाचं उत्तर जर तसं असेल तुम्ही काय खाल ना आराम कुठून आपण असं कधी गद्दारी करत नाही आपण सांगून पडतो पुढच्या किती जागेवर असू द्या मी आणि माझा समाज या राज्यातली जनता त्या देशातली जनता दुखावली मी एक मावळा आहे माझं कर्तव्य तिथं जाणं पाणी बघणं भेट देणं आणि दर्शन घेणे माझं काम आहे ते बी करतो आणि ते केलं पाहिजे ते पोलीस बांधवांचं दुःख होत हे नीट नाही घेतो नीट हे महाविक असं आघाडी महाविक हे बी घडले हे सगळे मनस त्यांना कसं तर आता राहून कळत नाही ते पोलिसावर बी टाकलेलं म्हटले काही दिवसात आता निघ होतं काही पण जनता त्यांचा हिशेब करणार त्यांनी जर असं केलं कोकणामध्ये आला पालघर म्हणजे वाढवण बंदराच्या अनेक शेतकरी असे मच्छीमार असेल त्यांनी विरोध केलाय पंतप्रधान मोदी त्याचं उद्घाटन करून गेले पण स्थानिकांचा विरोध आहे शेवटी मच्छीमारांच्या आरोग्य रोटीचा विषय तुम्ही त्यांच्या जीवनावर करा नाही आमची एक तर सरकारना कुठं रोजगार उपलब्ध करून दिलेलं नाही एक सरकारने सगळ्याच झाला भ्रष्टाचार त्याच्या जर तिथं हा झाला ना जीवन जगत असले ते जर व दुस होणार असलं तर ते बांधून नाही करू घेणार ना मी पण त्या रोजाची माहिती घेणार आहे शेवटी महाराष्ट्र समाज जर मच्छीमार वातावरण होणार असला तर महाराष्ट्रातला सगळा समाज त्यांच्या पाठीशी ताकदीर हो उभा